संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात मक्याची बाजारपेठ कशी राहील, मक्याचे बाजारभाव काय राहू शकतात याचं मुद्देसूद विश्लेषण आपण मागे एका व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तरी पण अजूनही मक्याचे दर घसरत आहेत, काही ठिकाणी वाढलेले आहेत. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचा विचार करता काही ठिकाणी मक्याचे दर हे दोन हजारच्या पुढे आहेत, तर काही ठिकाणी पंधराशेच्या खाली आहेत. येणाऱ्या काळामध्ये मक्याच्या दराची स्थिती काय राहील, सध्या तरी विश्लेषकांच्या मते मक्याचे दर खालावले जरी असले तरी ते आता फार खाली जाणार नाही, तर ते स्थिरावणार आहे. आणि हीच बातमी मक्याच्या उत्पादकांसाठी, शेतकऱ्यांसाठी एक दिलासा घेऊन आलेली आहे. नमस्कार, Agroshivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे मंगळवार, दिनांक अठरा नोव्हेंबर. आजच्या भागामध्ये आपण मका बाजारभाव आणि त्याचे कल या संदर्भात जाणून घेणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या ज्या महत्त्वाच्या बाजारपेठा आहे तिथे आज मक्याच्या किमती कशा राहिल्यात, कुठे कमी झाले भाव, कुठे वाढले ते समजून घेणार आहोत. सर्वात आधी माझ्याकडे जी माहिती आलेली आहे ॲग्रोशिवारकडे, त्यानुसार आता रबीच्या मक्याची लागवड जी आहे ती वाढल्याचं दिसत आहे. सात नोव्हेंबरपर्यंतची ही केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयानं दिलेली माहिती आहे आणि संपूर्ण भारतामध्ये सात नोव्हेंबरच्या नोंदीनुसार मक्याची लागवड किंवा मक्याची पेरणी ही तीन लाख एकवीस हजार हेक्टरपर्यंत पोहोचली आहे. आता मागच्या वर्षी ही पेरणी जी होती ती केवळ दोन लाख त्र्याऐंशी हजार होती याच कालावधीमध्ये. यंदा त्याच्यामध्ये पॉईंट अडोतीस लाख किंवा अडोतीस हजार हेक्टरनी वाढली, साधारण तेरा टक्क्यांची ही वाढ आहे. याचं कारण म्हणजे सध्या जमिनीमध्ये आर्द्रताचा प्रमाण चांगला आहे, धरणांमध्ये पाणी आणि शेतकऱ्यांकडे मधल्या काळामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे विहिरींना, बोरवेलला पाणी चांगलं आहे. पेरणीपूर्व तयारी करताना काही अडचणी आल्या नाही, अनेक ठिकाणी सर्व काही सुरळीत होतं, हवामानाच्या झाल्या नाही आणि हवामान अनुकूल होतं. आता याचा परिणाम आगामी काळात बाजारभावावर कसा होईल रब्बी मक्याचा तो ते आपल्याला बघावं लागेल. पण आता मक्याच्या बाजारभावाची काय स्थिती आहे? मागच्या दोन तीन आठवड्यापासून मक्याचे बाजारभाव जे आहे ते थोडे घसरताना दिसत आहेत. याचं कारण काय की सगळ्याच बाजारातलं जर आपण बघितलं तर मक्याचे बाजारभाव हे यंदा जो हमीभाव दिलेला आहे त्याच्यापेक्षा कमी आहे, खालच्या पातळीवर आलेले आहेत. बाजारातील घसरण आता मात्र थांबण्याच्या टप्प्यावर असून हळूहळू स्थिरता येऊ शकते असं मका विश्लेषकांचं मत आहे. या संदर्भातले रिपोर्ट काही तज्ज्ञांनी किंवा काही तज्ज्ञांच्या हवाल्यानं काही माध्यमांनी प्रसिद्ध केलेले आहेत.
हे मक म मकाचे दर मक्याचे दर खाली येण्याचं कारण म्हणजे मागणी कमी होती आणि पुरवठा जास्त होता. हे स्वाभाविक मागणी पुरवठ्याचं गणित होतं. दुसऱ्या बाजूला पोल्ट्री इथेनॉल आणि स्टार्च उद्योग जे आहे त्यांची जी खरेदी होती ती पण थोडीशी निवडक प्रमाणात झाली, ती मोठ्या प्रमाणावर त्यांनी खरेदी केली नाही. लक्षात घ्या, जेव्हा बाजारामध्ये वस्तू स्वस्त असतात, विशेषतः शेतमाल असेल किंवा सगळ्या कमोडिटी जेव्हा स्वस्त असतात तेव्हा खरेदीदाराची एक मानसिकता असते की स्वस्त मिळतोय त्यामुळे तो फार काही स्टॉक करून ठेवत नाही. पण वस्तू जर महागल्या तर स्टॉक करण्याची प्रवृत्ती वाढते. मका असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, सगळ्या बाबतीत हे नियम लागू आहेत. तर मोठे कॉर्पोरेट व्यापारी जे आहेत, जे मागील वर्षी मोठा साठा करत होते, त्यांनी यंदा मात्र ते मार्केटमध्ये नाही आहेत, त्या कुठेही साठा करत नाही आहेत. त्यामुळे बाजारावर बाजारावर किंवा बाजारभावावर जो दबाव आहे तो वाढला, कारण तेवढी खरेदी झाली नाही. आता या सगळ्या याच्यामध्ये मका देशभरात कुठल्या बाजारात कसा आहे ते आपण बघूया. मागे आपण हे कल बघतच असतो. महाराष्ट्रामध्ये साधारण सोळाशे ते अठराशे पन्नास आहे. कर्नाटक आणि तेलंगणामध्ये पंधराशे ते सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये पंधराशे पन्नास ते अठराशे रुपये प्रति क्विंटल आहे. बिहार उत्तर प्रदेशमध्ये पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. हे सगळं लक्षात घेता सगळ्या राज्यांमध्ये जे महत्त्वाचे मका उत्पादक राज्य आहे तिथे एम एस पीपेक्षा मका खाली आहे, मक्याचे बाजारभाव घसरलेले आहेत. आता पुढच्या काही दिवसांमध्ये मक्याचे बाजारभाव बदलतील का? मी पुढे जाण्यापूर्वी एक आवाहन करेन की अनेक शेतकऱ्यांना हे आवडत आहे, मका असेल, सोयाबीन असेल, कापूस, तूर आणि येणाऱ्या काळामध्ये आपण टोमॅटोसह आणखी काही गोष्टी देणार आहोत की तुम्हाला कुठली माहिती पाहिजे ते तुम्ही, तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. पण आता हे आपण बघत असाल तर तातडीनं पहिल्यांदा इथे या हिरव्या बटनावर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सबस्क्राईब आणि लाईक केल्यानंतर की या सगळ्या याच्यामध्ये मलाही असं वाटेल की शेतकरी आहे बऱ्यापैकी रस घेत आहेत, त्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ करत जाईन आणि करतो पण आहे. शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. तर आता पुढच्या याच्यामध्ये काय बदल होऊ शकतात, तर आणखी मोठ्या प्रमाणावर दर पडतील का, तर तशी शक्यता आता नाही. अजून थोडे भाव खाली आले तर काय होईल, तर मका म-, विकत घेणारे जे साठेबाज आहे की जे साठा करून ठेवतात ते परत बाजारात येतील, कारण भाव खाली येते. या साठेबाजांच्या खरेदीमुळे काय होईल की भाव खाली आलेला मका परत खरेदी केला जाईल आणि मक्याची बाजारातली जी पडझड चालू होती, भाव कमी झाले होते, ते स्थिरावेल, म्हणजे ती थांबेल आणि मक्याचे बाजारभाव स्थिरावतील.
चांगल्या प्रतीचा माल बा मका जर अजून बाजारात आला तर थोडासा बाजारभावाला आधार मिळू शकेल असं तज्ज्ञांचं मत आहे. सध्या काय झालं, सप्टेंबर नंतरच्या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालं आणि नंतर मोन्था चक्रीवादळांनी पण जो पाऊस आला त्यातूनही नुकसान झालं होतं ऑक्टोबरमध्ये. याच्या मुळे ज्या ज्या ठिकाणी मका सुकवायला ठेवलेला होता किंवा काढून खळ्यात ठेवला होता त्याचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट जास्त आहे, तो काळा पडला आहे. पण चांगल्या क्वालिटीचा मका जर बाजारात आला तर स्पर्धा निर्माण होऊन त्याचे निर्माण होऊन त्याचे बाजारभाव वाढू शकतात असं सध्याचे रिपोर्ट आहे. तर सध्याचा निष्कर्ष याच्यातनं काय आहे तर रब रब्बी मक्याची पेरणी आता तेरा टक्के वा वाढीसह ती थोडक्यात तिची परिस्थिती मजबूत आहे. भाव जे आहे ते खाली आहे पण ते स्थिरतेकडे झुकत आहेत. भाव घसरलेले आहेत, किती ते अगदीच कमी बाराशे तेराशे पर्यंत आले काही ठिकाणी, पण ते स्थिर होत आहेत. ते आता याच्या पलीकडे घसरणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये बाजार रेंज बाउंड ज्याला म्हणतात, म्हणजेच मोठी वाढ किंवा घसरण होणार नाही. घसरण होणार नाही पण वाढही होणार नाही, ते आता स्थिर राहतील आणि गुणवत्तापूर्ण किंवा एफ ए क्यू दर्जाचा चांगल्या दर्जाचा मका बाजारात आला तर बाजारभावाचा आणि निर्यात वाढली तर बाजारभावाला आधार मिळू शकतो. पण आता ते पुढचं काय राहील ते मी तुम्हाला वेळोवेळी सांगेनच. सध्या तरी तुम्हाला रेफरन्स घ्यायचा आहे की म नोव्हेंबर महिन्यात मक्याचे बाजारभाव काय राहतील त्याचा व्हिडिओ आपण केला होता, त्या संदर्भात तिथे विश्लेषण केलेले आहे. कृषी विभागाच्या प्रकल्प स्मार्ट प्रकल्प जो आहे त्या तिथल्या तज्ज्ञांच्या हवाल्यानं. आता आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये ही झाली मक्याच्या बाजारभावाचं विश्लेषण. महत्त्वाचे जे बाजारभाव आहे कुठे जास्त कुठे कमी ते बघूया वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये. माझ्यासमोर आकडेवारी आहे. सिन्नरमध्ये अकराशे सतराशे पन्नास सोळाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे. पिंपळगाव औरंगपूर भेंडाळीमध्ये अकराशे अकरा सोळाशे अकरा चौदाशे पन्नास असे दर आहेत. याच्यामध्ये किमान कमाल आणि सरासरी असं मी सांगतो आहे. आता करमाळामध्ये तीनशे पंच्याहत्तर आवक झाले क्विंटल आज, पंधराशे अठराशे तीन आणि सतराशे एक्कावन्न असे दर आहेत. आता हे आवक किंवा जे दर आहे ते आणखी अपडेट होतील एक दोन दिवसामध्ये, पण आत्ताची अशी स्थिती आहे. आता पुन्हा दुधनी जे आहे तिथे हायब्रिड जे आहे अक्कलकोट जवळ आहे, तिथे पंधराशे सोळाशे पंच्याऐंशी पंधराशे शहाण्णव असे दर आहे. अमरावतीमध्ये लाल मक्याला सोळाशे पन्नास किमान, अठराशे पंचवीस कमाल, सतराशे सदोतीस जास्त जास्तीत जास्त. जळगावमध्ये लाल मक्याला बाराशे पन्नास बाराशे पन्नास असेच दर एक फक्त वीस क्विंटल मका आलाय. पण जळगावला म्हसावद मार्केटमध्ये तीनशे चौवेचाळीस क्विंटल आवक झाली आज आणि त्याचे दर होते अकराशे पंच्याहत्तर, पंधराशे जास्तीत जास्त आणि सरासरी तेराशे पन्नास. पुण्यामध्ये लाल मक्याला मात्र पंचवीसशे सत्तावीसशे आणि सव्वीसशे असे दर आहेत सरासरी, पण इथे मात्र दोनच क्विंटलची आवक झाली, त्यामुळे या पद्धतीचे दर आहे. अहिल्यानगरमध्ये लोकल क्वालिटीचा जो मका आहे त्याची साधारण सहाशे शहाऐंशी आवक झाली आणि पंधराशे, सतराशे पन्नास, सोळाशे पन्नास असे दर आहेत. आजच्या आवकेचा विचार करता राज्यामध्ये धुळ्यामध्ये पिवळ्या मक्याची बऱ्यापैकी आवक झाली. इथे सहा हजार दोनशे एकोणचाळीस, किमान दर अकराशे, कमाल दर सोळाशे शहात्तर आणि सरासरी चौदाशे एकवीस असा मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अठराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन अकराशे पंच्याहत्तर किमान, जास्तीत जास्त पंधराशे एकसष्ट आणि तेराशे अडुसष्ट हे सरासरी दर मिळालेले आहेत. सिंदखेड राजामध्ये ती चारशे एकतीस क्विंटल आवक झाली, किमान दर इथे बऱ्यापैकी आहे. इथे सतराशे दर आहेत <coughs> पिवळ्या मक्याला, दोन हजार जास्तीत जास्त आणि एकोणावीसशे रुपये सरासरी दर आहे. सिंदखेड राजांनी चांगल्या बाजारभाव आज नोंदवलेले आहेत. सिल्लोडमध्ये पिवळ्या मक्याची फक्त एकशे सदुसष्ट क्विंटल आवक होऊन तेराशे पन्नास, चौदाशे माफ करा पंधराशे चाळीस आणि चौदाशे सरासरी असे दर आहेत. आता याच्या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यातल्या कळवणला नंबर एकच्या मक्याची एक्केचाळीसशे क्विंटल आवक झाली आहे. ही पण बऱ्यापैकी आवक झालेली दिसून येते आणि इथे बाजारभाव आहेत एक हजार पन्नास, एकोणावीसशे एक्कावन्न आणि सतराशे एक, तर सतराशे एक सरासरी दर आहे. इथे भोकरदनच्या पिंपळगाव रेणू बाजारामध्ये चौदाशे पन्नास, पंधराशे पन्नास आणि पंधराशे असे दर आहेत. सिल्लोड असेल, भोकरदन असेल, इथं मक्याची उलाढाल होते आणि तिथले दर बऱ्यापैकी रेफरन्स दर मा मानले जातात. लातूरमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मक्याचे म अलीकडे उलाढाल वाढायला लागली, त्यामुळे तिथले दर संदर्भ म्हणून बघितले जातात, हे तुम्हाला सांगायला हरकत नाही. आता काटोलमध्ये तेराशे तीस, तेराशे तीस, माफ करा तेराशे पन्नास असे दर आहेत. इथे काही फार हे नाही, सरासरी तशीच आहे. मुंबईमध्ये लोकल मक्याची आवक झाली होती आठशे तेवीस आणि इथे अठ्ठावीसशे किमान, जास्तीत जास्त पस्तीसशे आणि बत्तीसशे सरासरी आहे. तर मुंबई आणि पुण्यामध्ये दर बऱ्यापैकी आहे. त्यातही मुंबईचे दर मागच्या आठवड्यात आपण पाहिलं की मुंबईचे मक्याचे दर जे आहे ते दोन हजारच्या पुढे असतात. जोडून राहा. या संदर्भात तुम्हाला काही माहिती असेल तर पुन्हा कमेंटमध्ये द्या, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आणि परत एकदा विनंती करतो की या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. पुन्हा आपण या बाजारभावासह भेटूया. धन्यवाद.